वास्तुशास्त्रात घराची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपले घर स्वच्छ ठेवले तर त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात राहते. पण कोणतीही वस्तू कुठेही ठेवली तरी घरात अडचण केली किंवा गोंधळ घातला तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. याचा थेट परिणाम कुटुंबावर होतो. घरात स्वच्छता हवी म्हणून आपण लादी पुसतो. समजा आपण वास्तुशास्त्रानुसार घरातील लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहील. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी नांदून घरातील सदस्यांना समाधान मिळेल. चला तर मग जाणून घेऊया घरात वास्तुशास्त्रानुसार घरात लादी कशा प्रकारे पुसायला हवी, ज्यामुळे तुमच्या जीवनात सदैव आनंद आणि सुख समाधान असेल. लादी पुसण्याची योग्य वेळ. वास्तुशास्त्रानुसार घराची स्वच्छता करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधीची वेळ, जी आज पहाटे चार वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत. या वेळेत जर लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच माता लक्ष्मी घरात कायम राहते. घरातील सर्व सदस्यांवर शुभ प्रभाव राहतो. घरातील धनसंपत्ती कधी कमी होत नाही. याप्रमाणे सूर्योदयाच्या वेळेस किंवा त्यानंतर त्वरित लादी पुसणे चांगले मानले जाते. लादी अशा प्रकारे पुसली पुसावी. लादी पुसताना नेहमी लक्षात ठेवा की सुरुवात नेहमी घराच्या मुख्य दरवाजापासून करावी. त्यानंतर घरातील इतर खोल्यांमध्ये स्वच्छता करावी. विविध खोल्यांमध्ये लादी पुसताना दक्षिणावर्त दिशा ठेवावी, म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. लादी पुसताना एक लक्षात ठेवा की सुरुवात मुख्य दरवाजापासून आणि शेवट देखील तिथेच होईल. यावेळेस लादी पुसू नये. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही दुपारी लादी पुसू नये. समजा असे झाले तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि सूर्यापासून घरात येणाऱ्या ऊर्जेचा तुम्हाला काही लाभ होत नाही. लादी पुसण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हीच आहे. दुपारी सूर्यास्ताच्या वेळी अगदी संध्याकाळी ही लादी पुसू नये. यामुळे घरात अनावधानाने वाईट ऊर्जा येऊ शकते, जी कुटुंब सदस्यांसाठी घातक ठरू शकते. लादी पुसताना या गोष्टी लक्षात ठेवा. अनेक लोक लादी पुसताना घरातील जुने किंवा वापरलेले कपडे वापरतात. जेव्हा एखादी व्यक्ती कपडे परिधान करते तेव्हा त्याची ऊर्जा त्या कपड्यांमध्ये जाते. आता अशा कपड्यांनी तुम्ही लादी पुसली तर त्या कपड्यातील ऊर्जा नकारात्मक होते, तसेच त्या व्यक्तीला देखील त्रास होऊ शकतो. म्हणून लादी पुसण्यासाठी नेहमी नवीन कापड वापरावे. तुम्ही लादी पुसण्यासाठी जे पाणी घेताय त्यात थोडं सेंधव मीठ किंवा लिंबाचा रस टाकू शकता. त्यामुळे घरातील वास्तूमध्ये सुधारणा होते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर राहते.